हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ग्रीन स्पाइसमध्ये आणि मी बनवते home cooking vlog. मी आज इथे बनवणार आहे मसाला मेथी भाकरी आणि आता मी चॉपरमध्ये मेथी बारीक करून घेणार आहे. ही मेथी मी स्वच्छ चार ते पाच वेळा पाण्याने धुवून घेतलेली आहे. इथे भरपूर मेथीचा वापर केला आहे मी. ती छान मस्त एकदम बारीक करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मी इथे पीठ मळून घेणार आहे. त्यासाठी मी गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ, लाल मिरची, धना पावडर, जिरी पावडर, हळद, मीठ, पांढरे तीळ, ओवा ओवा छान कुस्करून घेतलेला आहे, मेथी हे सगळं ॲड करून मळून घेणार आहे. लागेल तसं गरजेनुसार पाणी घेऊन छान पीठ मळून झालेलं आहे. थोडंसं तेलाचा वापर करून छान असं पीठ मळून झालं आहे. आता ह्याची छान चपाती लाटून घेणार आहे मी आणि जसं पुरी करतो तसं वाटीच्या साहाय्याने छोट्या छोट्या पुरी करून घेणार आहे आणि ह्याला काट्या चमच्याने असे होल करून घ्यायचे छोटे छोटे. हे केल्याने ती चपाती फुगणार नाही आणि एकदम क्रिस्पी तयार होते भाजल्याच्या नंतर. असंच बाकीचे सगळे छोटे छोटे क्रिस्पी क्रिस्पी पराठे टाईप असं करून घेतलं आहे मी आणि असं दोन्ही साईडनी भाजल्यावरती हे छान क्रंची होतं. हे दह्यासोबत अतिशय छान लागतं खायला आणि खूपच मस्त झालं हे. इथे मी करते आता जेवणाची तयारी. त्याच्यासाठी मी कुकरमध्ये वाल, ओले वाल येते ते आणि दोन गाजर असं उकडायला ठेवलेलं आहे. कुकर होतोय तोपर्यंत मी इथे शेंगदाण्याचा कूट, त्यामध्ये लाल तिखट, गोडा मसाला, धना पावडर, हळद, मीठ, कोथिंबीर हे सगळं मिक्स करून थोडंसं पाणी ॲड करून त्याचा छान मसाला तयार करून घेतला आहे. हा मसाला वांग्यामध्ये भरून घेतला आहे. मी इथे भरली वांगी बनवते आहे. या मसाल्यामध्ये गोडा मसाला जो आहे तो सगळ्यात मेन आहे, कारण की त्याने टेस्ट खूप छान येते आणि हे वांगं खरंच खूप टेस्टी लागतं. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, मिरची, सुकं खोबरं, आणि कोथिंबीर हे घालून पाणी ॲड करून छान बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे. वांग्यांना छान असं तेलामध्ये दोन ते तीन मिनिट परतून घेतलं आहे. इथे कुकर रेडी झालेला आहे. गाजर आणि वाल दोन्ही छान शिजलेले आहेत. आता वांगी ही परतून झाल्यानंतर उरलेला मसाला त्यामध्ये ॲड करून थोडंसं पाणी ॲड केलं आहे आणि ते शिजायला ठेवलं आहे आणि वांगी रेडी झालेली आहेत. इथे मी दुसऱ्या कढईमध्ये तेल, जिरी, कढीपत्ता, हिंग आणि वाटण जे केलं होतं ते हे सगळं छान परतून घेतलं आहे. एकदम छान असं परतून झाल्यानंतर यामध्ये हळद आणि मीठ ॲड करून पुन्हा परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये वाल टाकून छान मिक्स करून त्यामध्ये पाणी ॲड केले. ह्याला छान उकळी येऊन द्यायची मस्त आणि हे कालवण खरंच खूप मस्त लागतं. इथे मी गाजर किसून घेतलं आहे. आता पीठ मळून घेणार आहे. त्यासाठी मी बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ, फ्लेक्सीड पावडर, मेथीदाणा पावडर आणि जिरी पावडर, त्याचबरोबर दही आणि उकडलेलं गाजर असं सगळं मिक्स करून छान पीठ मळून घेतलं आहे. पीठ मळून झालेलं आहे छान. खिचडी भात पण रेडी झालेला आहे. चपाती मी करून घेते इथे. तुम्ही जर आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ह्या सगळ्या रेसिपीज तुम्ही पण ट्राय करून बघा. चपाती खूपच छान लागते ही टेस्टला. चपाती इथे रेडी झाली आहे. मस्त तूप लावून घेतलं आहे त्याला मी आणि जेवण रेडी आहे. गाजरची चपाती, मसाला वांगं हे खरंच खूप टेस्टला अप्रतिम लागतं. हे वाल तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. वालाचं कालवण आणि खिचडी भात खरंच खूप टेस्टला अप्रतिम लागतं. Thank you for watching.